नमस्कार सर्वांना, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे Crazy DakSwee. आज मी शेगलाची भाजी याची recipe शेअर करत आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूयात. शेगलाची भाजी निवडून घ्यायची आहे, त्यानंतर स्वच्छ धुवून व बारीक चिरून घेतली आहे. कढईत इथे तेल गरम करून घेतलेले आहे. यामध्ये चिरलेला कांदा, हिरवी मिरची तेलावर परतवून घ्यायची आहे. यामध्ये आता मी मसाले ॲड करून घेत आहे. इथे मी मालवणी मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ घालून पुन्हा दोन ते तीन मिनिटे परतवून घ्यायचे आहे. यामध्ये आता बारीक चिरून घेतलेली भाजी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यावी. यामध्ये थोडं वरून पाणी शिंपडून घ्यायचे आहे. यावर झाकण ठेवून पाच ते दहा मिनिटे भाजी शिजवून घ्यावी. यानंतर यामध्ये वरून ओलं खोबरं टाकून परतवून घ्यावे. बघू शकता शेगलाची भाजी तयार झाली आहे. कशी वाटली recipe? व्हिडिओ जर आवडला असेल आणि चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.